देवदत्ताची काषाय वस्त्राची कथा, धम्मपद गाथा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण धम्मपदातील एक महत्त्वाची कथा ऐकणार आहोत. ही कथा आहे देवदत्त आणि काषाय वस्त्राच्या अधिकाराची. एकदा राजगृह येथे अनेक उपासकांनी भगवान बुद्धांचे श्रेष्ठ शिष्य आयुष्यमान सारीपुत्त यांचा उपदेश ऐकला. त्या उपदेशाने प्रेरित होऊन सर्व उपासकांनी मिळून भिक्षू संघासाठी भोजनदान देण्याचे ठरविले. त्यासाठी त्या उपासकांनी चंदा गोळा करण्यात आला. त्यावेळी एक श्रीमंत आणि श्रेष्ठ उपासकांनी त्या चंद्यामध्ये एक अत्यंत मौल्यवान काषाय वस्त्र दान म्हणून दिले आणि तो म्हणाला, जर या चंद्यामधून भिक्षू संघासाठी लागणारी सामग्री पूर्ण होत नसेल तर हे वस्त्र विकून दान पूर्ण करा आणि जर सामग्री पूर्ण झाली तर हे वस्त्र योग्य वाटेल त्या व्यक्तीला दानात द्या. आता चंदातून भोजनदानाची सर्व व्यवस्था पूर्ण झाली म्हणून ते वस्त्र विकण्याची गरजच उरली नव्हती. ते वस्त्र प्रत्यक्षात शील, संयम आणि प्रज्ञेने परिपूर्ण असणारे आयुष्यमान सारीपुत्त यांना देणे हे योग्य होते. परंतु काही कारणाने ते वस्त्र देवदत्तला देण्यात आले. हा देवदत्त म्हणजेच भगवान गौतम बुद्धांचा चुलत भाऊ होता. तो भिक्षू संघात असला तरी त्याच्या मनात अहंकार, मस्तर आणि मान प्रतिष्ठेची लालसा वाढली होती. देवदत्त ते मौल्यवान वस्त्र घेऊन त्याचे तुकडे त्याने केले आणि त्यापासून त्याने चिवर तयार केले आणि ते काषाय वस्त्र परिधान करून तो अभिमानाने फिरू लागला. ही गोष्ट एका भिक्षूने श्रावस्ती येथील जेतवन विहारामध्ये असणाऱ्या भगवान बुद्धांना सांगितली. तेव्हा भगवान बुद्धांनी देवदत्त ह्या वस्त्राचा अधिकारी नाही असे संबोधून तथागतांनी एक गाथा म्हटली. अनिक्कसावो कासावो यो वत्थ परिदहे सत्ती अपेतो दमसच्चेनं न स कासाव मरहत्ती.
याचा अर्थ असा की चित्ताचा मळ नष्ट केल्याशिवाय जो काषाय वस्त्र धारण करतो, ज्याच्याजवळ संयम नाही, जो सत्य पाळत नाही, असला पुरुष काषाय वस्त्राचा अधिकारी होऊ शकत नाही, असे बुद्ध या गाथेमधून सांगतात. आणि या गाथेचा सार असा आहे की स्वच्छ मन नसलेली व्यक्ती काषाय वस्त्र परिधान करण्यास पात्र नाही. नंतर बुद्धांनी पुन्हा एक गाथा सांगितली. योच वंतकसावस्स सीलेसु सुसमाहितो उपेतु दमसच्चेनं सवे कासा वरम हत्ती. याचा अर्थ असा की ज्याने चित्तमलाचा त्याग केला आहे, जो शीलवान आहे, जो संयम आणि सत्याने युक्त आहे, असाच पुरुष काषाय वस्त्राचा अधिकारी बनतो. याचं सार, केवळ शीलवंतच काषाय वस्त्र परिधान करू शकतात. इतर कोण्याही व्यक्तींनी त्याच्यामध्ये अहंकार जर असेल तर अशी व्यक्ती काषाय वस्त्र परिधान करून काही उपयोग नाही, असे भगवान बुद्ध या गाथेमधून सांगतात. या कथेच्या माध्यमातून भगवान बुद्धांनी सर्व भिक्षूंना आणि सामान्य लोकांना एक महत्त्वाचा संदेश दिला. काषाय वस्त्र हे फक्त बाह्य चिन्ह आहे. मन शुद्ध नसेल, शील आणि संयम नसेल तर त्या वस्त्राला काहीच अर्थ उरत नाही. खरे भिक्षुत्व वस्त्रात नसून चारित्र्यात आहे.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच आणखीन धम्मपदातील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या पुढच्या कथा तुम्हाला नक्की ऐकायला मिळतील. धन्यवाद.